लग्नामध्ये आवर्जून केला जाणारा किंवा घरात एखादं शुभकार्य असेल, एक वाढदिवस असेल, कुठलं छोटं मोठं फंक्शन असेल तर अगदी आवर्जून केला जाणारा एक पदार्थ तो म्हणजे vegetable kurma. तर अगदी चमचमीत आणि मस्त असा हटक्या पद्धतीने vegetable kurma आज कसा करायचा ते आज आपण बघणार आहोत. खूप मस्त आणि सोपी पद्धत आहे. खूप छान चवीला असा हा कुर्मा तयार होतो. पुरीसोबत हा कुर्मा फार अप्रतिम लागतो. तुम्ही एकदा जर ही रेसिपी ट्राय केली तर पुन्हा पुन्हा हीच रेसिपी फॉलो कराल याची मला खात्री आहे. इतका सुंदर असा हा कुर्मा आता कसा बनवायचा ते आपण बघूया. तर कुर्मासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये एक वाटण करावं लागणार आहे आपल्याला. तर त्याच्यासाठी आपल्याला 1 कप हे ओलं खोबरं मी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे, म्हणजे जवळजवळ 1 कपच हिरवी कोथिंबीर आहे, थोडीशी कमी घेतली तरी चालेल. एक कांदा आहे तो मी उभा चिरून घेतलेला आहे. 1 चमचा खसखस आहे ती मी पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवलेली आहे. त्याच्यानंतर 2 ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक घेतली तरी चालेल, कमी तिखट आवडत असेल तर. तर 2 छोटे लसणाचे गड्डे आहेत, हे गावरान आहेत त्याच्यामुळे मी 2 घेतलेले आहेत. जर रेग्युलर लसूण असेल तर एक लसणाचा गड्डा तुम्ही इथं घेऊ शकता. एक 2 इंच आलं आहे त्याचे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. खड्या मसाल्यामध्ये आपल्याला 2 छोटेसे दालचिनीचे तुकडे, 1 वेलदोडा, 1 चमचा जिरं, एक छोटासा स्टार फूल किंवा त्याला आपण चक्री फूल असं म्हणतो तर ते घेतलेलं आहे आणि 2 लवंगा घेतलेल्या आहेत. तर एवढं साहित्याचं आपल्याला आता हे वाटण करायचं आहे. मिक्सरचा जार मी घेतलेला आहे आणि याच्यामध्ये पहिले मी हे सगळे खडे मसाले घातलेले आहेत. या खड्या मसाल्यांमुळे आपल्या कुर्माची चव आहे ती खूप छान येणार आहे. आणि त्याच्यानंतर ओलं खोबरं घातलेलं आहे, 1 कप ओलं खोबरं आहे. आणि नंतर मी हे सगळे बाकीचे जिन्नस आहेत ते या मिक्सरच्या जारमध्ये घातलेले आहेत आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून मी याची आता एक पेस्ट करून घेणार आहे. हे बघा, पाणी खूप जास्त घालायचं नाही, बेताचंच घालायचं आणि आपल्याला ही अशी मस्त अशी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. पाणी जास्त घालायचं नाही, आपल्याला पेस्ट पातळ नको आहे, अशी घट्टसरच आपल्याला ही पेस्ट हवी आहे. तर आता पुढचं साहित्य बघूया. तर ह्याच्यामध्ये ज्या भाज्या लागणार आहेत तर त्या भाज्यांमध्ये मी हे मटारे आहेत 1 वाटी, अर्धी वाटी मी इथं बीन्स घेतलेले आहेत, 1 वाटी मी इथं फ्लॉवर घेतलेला आहे साफ करून, अर्धी वाटी मी गाजर घेतलेला आहे बारीक छोटे तुकडे करून, एक छोटा बटाटा आहे तो घेतलेला आहे बारीक तुकडे करून आणि हे 20 काजूगर घेतलेले आहेत मी. तुम्ही याच्यामध्ये पनीर पण वापरू शकता, काजूगर नसले तर स्किप पण करू शकता. ह्या सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या मी कुकरमध्ये 2 शिट्ट्या करून घेणार आहे. गॅसची फ्लेम मी मोठी ठेवणार आहे. मोठ्या गॅसच्या फ्लेमवर आपल्याला याच्या 2 फक्त शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, भाज्या जास्त शिजवायच्या नाही आहेत. तुम्हाला जर भाज्या वाफवून नको असतील तर तुम्ही ह्या तेलामध्ये फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. तर आता फोडणी कशी करायची ते बघूया. तर याच्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे कढईमध्ये, तर तेल थोडं जास्त घ्यायचं, म्हणजे जवळजवळ मी अर्धा कप इथं तेल घेतलेलं आहे. आपण कुर्मा करतोय, स्पेशल पदार्थाला थोडंसं तेल जास्त लागतं. त्याच्यानंतर तेल गरम झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये 2 तमालपत्र घातलेली आहेत, टेस्ट खूप छान येते तमालपत्रामुळे, आणि थोडासा हिंग घातलेला आहे. हे बघा, हिंगामुळे सुद्धा आपल्या कुर्माची चव आहे ती खूप छान येणार आहे. अगदी आवर्जून घाला तमालपत्र आणि हिंग.
हलके परतवून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर मग मी याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तर कांदा लसूण मसाला मी इथं एक मोठा चमचा घातलेला आहे. तर तो कांदा लसूण मसाला आहे तो तेलामध्ये मी व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. आवर्जून घाला कांदा लसूण मसाला, मस्त अशी टेस्ट येते आपल्या या कुर्माला. तर मस्त असा तेलामध्ये हा कांदा लसूण मसाला मी व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये मी अगदी पाव चमचा हळद घातलेली आहे. तुम्हाला कुर्मा समजा खूप लालसर हवा असेल तर बेडगी मिरची पावडर किंवा काश्मीरी मिरची पावडर तुम्ही इथं एक चमचा वापरू शकता. त्याच्यानंतर मग मी याच्यामध्ये हे जे आपण वाटण करून ठेवलेलं आहे तर ते घातलेलं आहे. हे बघा, आता वाटण सगळं घालून घ्यायचं, पण याच्यामध्ये जरासुद्धा आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, कारण सगळं वाटण आपलं कच्चं आहे तर ते आपल्याला आता परतवून घ्यायचं आहे. त्यामुळे इथं अजिबात पाणी घालायचं नाही, ही फार महत्त्वाची टीप आहे. तर हे वाटण आहे ते मी तेलामध्ये आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, वाटण कच्चं आहे त्याच्यामुळे आपल्याला हे छान असं अगदी परतवून घ्यायचं आहे. तर त्याच्या अगोदर मी त्याच्यामध्ये एक टोमॅटो आहे तर तो मिक्सरला फिरवून इथं मी घातलेला आहे. तर मगाशा साहित्यामध्ये जेव्हा आपण पेस्ट केली तर त्याच्यामध्ये तुम्ही एक टोमॅटो तिथंच वापरू शकता, म्हणजे सेपरेट अशी टोमॅटोची प्युरी करण्याची गरज नाही आहे. तर टोमॅटोची प्युरी मी इथं घातलेली आहे, एक टोमॅटो सफिशियंट आहे. तर टोमॅटोची प्युरी पण मी या वाटणामध्ये व्यवस्थित एकत्र करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. त्याच्यामध्ये मी एक मोठा चमचा याच्यामध्ये मी हा किचन किंग मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा मी याच्यामध्ये कसुरी मेथीची पावडर होती माझ्याकडे तर ती घातलेली आहे. तुम्ही अख्खी कसुरी मेथी घातली तरी चालेल. आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आपण इथं कांदा लसूण मसाला वापरलेला आहे, त्याच्यामध्ये पण मीठ असतं, तर ते लक्षात घेऊन इथे आपल्याला इथं मीठ ॲड करायचं आहे. इथं किचन किंग मसाल्यामुळे ह्या कुर्माची चव आहे ती खूप अप्रतिम येते. समजा तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेलच तर तुम्ही तुमचा घरगुती मसाला वापरूनसुद्धा हा कुर्मा करू शकता. हे बघा, आता सगळे मसाले जे आहेत ते ह्या वाटणामध्ये मी व्यवस्थित एकत्र करून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम थोडी मोठी केली आणि सतत मिक्स करून हे वाटण मी हे परतवून घेतलेलं आहे. बघू शकता वाटणाची क्वांटिटी पण कमी झालेली आहे, कलर पण थोडा चेंज झालेला आहे. मोठा गॅस करायचा आणि सतत परतवत हे वाटण जे आहे ते व्यवस्थित परतवून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम स्लो करून मी याला एक वाफ दिलेली आहे. हे बघा, म्हणजे जो वाटणाचा जो कच्चेपणा आहे तो व्यवस्थित निघून जातो आणि वाटणाला मस्त असं तेल पण सुटतं. तर एक गॅसची फ्लेम स्लो करून आपल्याला एक 2 ते 3 मिनिटाची याला व्यवस्थित अशी वाफ द्यायची आहे, म्हणजे वाटणाचा कच्चेपणा सगळा निघून जातो. मस्त असं वाटण आता आपलं हे बघा तयार झालेलं आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये मी या भाज्या ज्या कुकरला मगाशी मी 2 शिट्ट्या करून घेतल्या त्या मी इथे ॲड केलेल्या आहेत. आणि नंतर मग याच्यामध्ये मी गरम पाणी, अगदी कडकडीत गरम पाणी करून याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर काही कारणास्तव ते शूट झालेलं नाही, त्याच्याबद्दल मी तुमची क्षमा मागते. आणि आता ही पुढची प्रोसिजर मी तुम्हाला सांगते. तर याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, भाज्या घालायच्या आहेत, नंतर गरम पाणी जेवढी तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे त्या प्रमाणातच तुम्हाला इथं पाणी घालायचं आहे आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर घालायची आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून तुम्हाला याची एक छान अशी उकळी येऊ द्यायची आहे, मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे. आणि नंतर गॅसची फ्लेम स्लो करून याला पुन्हा एक 2 ते 3 मिनिटाची वाफ द्यायची आहे. तर तसं मी सगळं केलेलं आहे. तर हे बघा, आणि याला 2 ते 3 मिनिटाची मी मस्त अशी वाफ दिलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता कुर्माला किती छान अगदी मस्त असा तवंग सुटलेला आहे. परफेक्ट कुर्मा इथं आता आपला हा तयार झालेला आहे. आवडत असेल तर तुम्ही इथं एक चमचा तूप पण ॲड करू शकता, त्याने अजून ह्या कुर्माची टेस्ट आहे ती खूप छान येते. हे बघा, मस्त अशी वाफ दिल्यामुळे हे बघा मस्त असा कुर्मा आपला इथं तयार होतो. परफेक्ट अगदी चव तर खूप अप्रतिम लागते. नक्की अशा प्रकारे कुर्मा तयार करून बघा. एक 5 ते 6 माणसांना आरामात पुरेल इतका कुर्मा या प्रमाणामध्ये तयार होतो. हे बघा, आणि परफेक्ट असा हा कुर्मा असा तयार झालेला आहे. घरी एखादं छोटं मोठं फंक्शन असेल, एखादा वाढदिवस असेल, सण समारंभ असतील तर तुम्ही अशावेळी असा हा कुर्मा ट्राय करू शकता. खूप छान लागतो. परफेक्ट अशी ही कुर्माची रेसिपी आहे. पुरीसोबत हा खूपच छान लागतो. तुम्ही हा चपातीसोबतसुद्धा एन्जॉय करू शकता. तर ही कुर्माची मस्त अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.